नमस्कार. आज कार्तिक शुद्ध द्वितीया म्हणजे यमद्वितीया, अर्थातच भाऊबीज. भाऊबीजेला यमराज आपली बहीण यमुना हिच्याकडे गेले होते. तिने त्यांचे औक्षण केले आणि त्यांच्या आवडीचे गोडधोड पदार्थ करून त्यांना खायला घातले. त्यामुळे यमराज अतिशय आनंदित झाले. तेव्हापासून आपण ह्याला यमद्वितीया असं म्हणतो. श्रीकृष्ण सुभद्रा, श्रीकृष्ण आणि द्रौपदी यांच्यापासूनच बहीण भावाच्या प्रेमाचे दाखले आपल्याला मिळतात. श्रीकृष्ण आणि द्रौपदी यांच्यातील नाते तर अलौकिकच होते. द्रौपदीला जेव्हा श्रीकृष्णाची सगळ्यात जास्ती गरज होती तेव्हा श्रीकृष्णांनी द्रौपदीचे शीलरक्षण केले. आयुष्यातील प्रत्येक वळणावर हा श्रीकृष्ण या द्रौपदीच्या मागे ठामपणाने उभा होता. द्रौपदीला कृष्णा असे देखील आपण संबोधतो. प्रेमाचे लक्षण भारी विलक्षण, जैसी ज्याची भक्ती तैसा नारायण. रक्ताच्या नात्याने उपजेना प्रेम, पटली पाहिजे अंतरीची खुण. धन्य तोची भाऊ धन्य ती बहीण, प्रीती जी करीती जगी लाभाविणा. अशा अगदी समर्पक शब्दात प्र. के. अत्रेंनी हे वर्णन केलं आहे. अशी पण एक कथा सांगितली जाते की नरकासुराचा वध केल्यानंतर श्रीकृष्ण आपली बहीण सुभद्रा हिला भेटायला गेले होते. तेव्हा तिने त्यांचे औक्षण केले. अजून एक उदाहरण म्हणजे ज्ञानादादा आणि मुक्ताबाई यांचं नातं काहीतरी दैवीच होतं असं म्हणायला काही हरकत नाही. उच्च आध्यात्मिक पातळीवरचं ते नातं होतं. मुक्ताबाई लहान असल्या तरी त्यांचे आध्यात्मिक भान हे उच्च कोटीतलं होतं. खरं तर विरक्ती, ज्ञान, भक्ती आणि मुक्ती यांचे मूर्तिमंत स्वरूप म्हणजे निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई ही भावंड. मातापित्याच्या देहत्यागानंतर मुक्ताबाई या बहिणीपेक्षा या भावंडांची आईच जास्ती होत्या. मांडे करण्यासाठी खापर मिळत नसल्यामुळे हिरमुसलेल्या मुक्ताईची समजूत काढून स्वतःच्या योगसिद्धीने पाठीवर मांडे भाज असे सांगून तिला धीर देऊन तिची अडचण सोडवणारे ज्ञानादादा. आत्मक्लेशामुळे एकदा ज्ञानेश्वर ताटी बंद करून बसले होते. काही केल्या ते बाहेर येत नव्हते. आपला भाऊ ज्ञानदेव यांनी ताटी उघडावी म्हणून मुक्ताई विनवणी करत होती. बरोबरीने त्यांना समजावत होती. अभंग रचून ती त्यांना आता तरी ताटी उघडा असे विनवीत होती.
मुक्ताई म्हणतात, जगाने कितीही अन्याय केला, त्रास दिला तरी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवून आपण आपले मार्गक्रमण करतच राहिले पाहिजे. हे मी तुम्हाला सांगावे असे थोडीच आहे. अशी समजूत काढणारी मुक्ताई म्हणजे आध्यात्मिकतेचा अथांग सागरच वाटते. समजावल्यानंतर देखील आपला दादा ताटी उघडत नाहीये हे बघितल्यावर अधिकच हळवी झालेली मुक्ताई म्हणते, लढीवाळ मुक्ताबाई, जीव मुद्दल ठाईचे ठाई, तुम्ही तरुण विश्वेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, अशी आर्तसाद घालते. मग मात्र ज्ञानेश्वरांना आपल्या बहिणीच्या मनस्थितीची कल्पना येते आणि ते ताटी उघडून बाहेर येतात. असं हे अद्वितीय असणारं बहीण आणि भावाचं नातं. आकाशा इतके मोठे असणारे हे बहीण भाऊ आपल्या संस्कृतीत, भारतवर्षात आपल्याला लाभले आहेत, हे केवढं आहे आपलं भाग्य. भाऊ बहिणीच्या नात्यातील स्नेह अधिक वृद्धिंगत व्हावा म्हणून आपण भाऊबीज साजरी करत असतो. आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या आरोग्यासाठी बहीण प्रार्थना करते आणि त्याचे औक्षण करते. भाऊबीजेच्या दिवशी चंद्रदर्शन करणे फार शुभ मानले जाते. द्वितीयेची कोर फार सुरेख दिसते, ती अतिशय मोहक असते. चंद्र हा कर्तृत्वाचा प्रतीक मानला जातो. आज चंद्राला भाऊ मानून त्याचे देखील औक्षण केले जाते. पूर्वीच्या चाळ आणि वाडा संस्कृतीत तर दिवाळी म्हणजे अगदी बहारच असायची. बहुतेक कोणा ना कोणाकडे तरी पाहुणे आलेलेच असायचे. आत्या, कोणाकडे काका, मावशी, मामा. आणि आलेले पाहुणे हे फक्त त्या घरापुरतेच मर्यादित नसायचे, ते सगळ्यांचेच पाहुणे असायचे. आणि बहुतेक एखादीचा जरी तो मामा असला तरी तो सगळ्यांचाच मामा असायचा. वाड्यात किंवा चाळीत रांगोळ्या काढून तुझी जास्ती सुंदर आणि मोठी आहे की माझी जास्ती सुंदर आहे अशी एक खेळीमेळीची स्पर्धा देखील असायची. आणि आपली रांगोळी काढून झाल्यानंतर दुसरीकडे दुसरीची मदत करायला सुद्धा जात असत. महिला वर्ग देखील एकमेकींना मदत करून आणि एकमेकींच्या मदतीने फराळ फराळाची तयारी करायच्या. मुलांचा तर नुसता सुट्ट्यांमध्ये अगदी धुमाकूळ असायचा. आकाशदिवा तेव्हा घरीच करण्याची पद्धत होती. सगळे मिळून आकाशदिवे बनवायचे.
छान सडा सारवण केलेलं अंगण, त्यावर सुंदर रंग भरलेली रांगोळी, पणत्यांची आरास, आकाश दिवे आणि इकडे तिकडे छान कपडे घालून मिरवणारी लहान मुलं, असं चित्र आठवलं की असं वाटतं अरे वा, किती छान दिवस होते ते. हे सगळं ऐकून आणि वाचून असं वाटतं ना, आपण परत त्या दिवसांमध्ये पोचलो आहे. काय मंडळी, आठवत आहे ना सगळं? खूप सुबत्ता नव्हती तेव्हा, पण एक प्रकारचं समाधान होतं. दिवाळीच्या दिवसातच फक्त फराळाचे पदार्थ मिळायचे, नवीन कपडे मिळायचे, पण त्यातही किती आनंद भरलेला असायचा आणि दिवाळीची खूप ओढ असायची. आणि दिवाळी म्हटले की एक असं अप्रूप होतं सगळ्या गोष्टींचं. मला असं वाटतं की आपल्या आयुष्यातला तो सुवर्ण काळ होता. गेले ते दिन गेले असंच म्हणायचं. कालाय तस्मै नमः, दुसरं काय. आत्ताची देखील सगळे सण साजरे करण्याची आपापली प्रत्येकाची वेगळी पद्धत आहे, पण आज देखील आपण सगळे आपले सणवार साजरे करून आपली संस्कृती टिकवून ठेवतो आहे आणि पुढच्या पिढीला ते हस्तांतरित करतो आहे. आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगणारे आपण आपलं कार्य नक्कीच चांगल्या प्रकारे पार पाडतोय असं म्हणायला मला वाटतं काही हरकत नसावी. काय म्हणता मंडळी, हो ना? तर मग अजिबात विलंब न करता आम्हाला कमेंट करून सांगा. तसा तर तुमचा आम्हाला उत्तम प्रति प्रतिसाद मिळतोच आहे. तुमचे कमेंट्स फोन करून सांगता आहात की तुमचा हा उपक्रम खूप छान आहे, आम्हाला तो आवडतो आहे, आम्ही ऐकतो आहे. असं ऐकलं वाचलं की आपली सगळी मेहनत सार्थकी लागते आहे असं वाटतं. असाच लोभ तुमचा त्रिकूटवर असू द्या आणि हा लोभ असाच वृद्धिंगत व्हावा अशीच प्रार्थना रसिकांना मी त्रिकूटतर्फे करते. धन्यवाद.